नमस्कार. आज वसई विरार शहर महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या प्रचारानिमित्त आज मुख्यमंत्री हे नालासोपाऱ्यात येणार आहेत आणि ह्या सर्व बाबीबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत वसई पालघरचे खासदार हेमंत सावरा साहेब आहेत.
तुम्ही या बाजूने या.
ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. सर, आजच्या ह्या मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज या राज्याचे कर्तबगार असे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांची जाहीर सभा वसई विरार महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी होत आहे आणि महायुतीचा संकल्प मेळावा या निमित्ताने होतोय आणि एक विजयाचं रणशिंग या निमित्ताने फुंकलं जाणार आहे. निश्चितच मुख्यमंत्री साहेब जेव्हा जेव्हा तिथे आलेले आहेत, ते येताना भरभरून देऊन गेलेले आहेत आणि त्यांचं पूर्ण लक्ष हे वसई विरार महानगरपालिकेवर आहे. ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवारांना जनता भरभरून असा प्रतिसाद या प्रचारामध्ये देते, मी निश्चित खात्रीने सांगू शकतो की इथला येणारा महापौर हा भारतीय जनता पार्टी महायुतीचाच असणार आहे.
तुम्ही वसई विरारसाठी आज कोणत्या स्कीम येतील असं वाटते?
बघा, मागील काळामध्ये जे जे प्रलंबित प्रश्न झालेले आहेत, आपण बघतो की वाहतूक कोंडी होते, त्यासाठी नवीन उड्डाण पुलांची मागणी ही खूप वर्षापासून प्रलंबित होती. गेल्या 1.5 वर्षामध्ये सातत्याने आम्ही सगळ्यांनी मागणी केली, ते 4 उड्डाण पूल, त्यापैकी 2 लागलीच त्याचे सुरू होणार आहे काम. त्याबरोबरच इथले जे रस्त्यांची अवस्था आहे, त्या रस्त्यांसाठी सुद्धा ठोस उपाययोजना होते. हायवेला जोडणारी कनेक्टिव्हिटी, त्याचं कॉन्क्रिटीकरण होणार आहे. इथे ज्या पद्धतीने अनधिकृत घरं बांधली गेली, बिल्डिंग उभ्या राहिल्या गेल्या, इथल्या सत्ताधाऱ्यांनी त्या उभ्या केल्या आणि आता तेच त्यांच्यामध्ये भीती घालतायत की ह्या सगळ्या ज्या बिल्डिंग आहेत त्या येणाऱ्या भारतीय जनता पार्टीचं काय सरकार असेल ते पाडणार, म्हणजे बांधला सुद्धा त्यांनीच आणि तेच भीती घालतायत. परंतु यासाठी निश्चित असं OCCC देण्याचं धोरण हे राज्य सरकारतर्फे राबवण्यासाठी आम्ही आग्रह धरणार आहोत, जेणेकरून अनधिकृत बांधकामं जरी असली तरी ती रेग्युलर कशी होतील किंवा त्या माध्यमातून एक SRA प्रकल्प, क्लस्टर योजना ही कशाने पद्धतीने आपल्याला राबवता येतील, ह्यासाठी आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांकडे आग्रह धरणार आहोत. त्यासोबत आपण बघतोय की रेल्वेचे अनेक प्रकल्प इथे सुरू झालेले आहेत. जी ट्रॅफिक कंजेशन होतंय, त्याबरोबर 5वी 6वी नवीन मार्गिका सुद्धा होते, AC railway, AC local गाड्या होत्या, त्याची फ्रिक्वेन्सी सुद्धा वाढवली जाते. ऑटोमॅटिक डोअर क्लोजिंगचं सुद्धा आता शासनाने निश्चित केलेलं आहे. पावसाळ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाणी हे भरतं, वॉटर लॉगिंग होऊ नये ह्यासाठी उपाययोजना करण्यासाठी सुद्धा आम्ही आग्रह धरणार आहोत. त्यामुळे मला वाटतं की एकंदरीत सर्वांगीण विकास व्हावा, वसई विरार महानगरपालिका जनतेचा सर्व विकास व्हावा, ज्या पद्धतीने माननीय मुख्यमंत्री नेहमीच सांगतायत की इथे चौथी मुंबई ही निर्माण होते, चौथी मुंबई निश्चित निर्माण होण्याच्या दृष्टिकोनातून त्यासाठी पायाभूत सोयी सुविधा ज्या आहेत, दळणवळण सोयी सुविधा आहेत, त्यासुद्धा येणाऱ्या काळामध्ये ह्या निर्माण होऊ शकतात. आणि त्या या सर्वांसाठी आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांकडे आग्रह धरणार आहोत. निश्चितच केंद्र सरकार, राज्य सरकार आणि त्यासोबत जर वसई विरार महानगरपालिकेचं ट्रिपल इंजिन सरकार जर आलं तर इथला जो विकास आहे हा तिप्पट गतीने झाल्याशिवाय राहणार नाही, असं माझं ठाम खात्री आहे.
महानगरपालिकेमध्ये सध्याच्या घडीला परमनंट स्टाफ अवघे फार हाताच्या बोटावर मोजण्या एवढा आहे आणि दुसरा जास्तीत जास्त हा ठेकावरती दिलेला आहे. त्यासाठी परमनंट स्टाफ होण्यासाठी आणि महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये ज्या नर्स गेले 10-10, 20-20 वर्षापासून काम करतायत त्यांना परमनंट करण्यासाठी तुम्ही काही पाऊल उचलणार आहात का?
आपण म्हणतात ते अतिशय खरं आहे. गेल्या बऱ्याच वर्षापासून ज्या स्टाफ नर्स आहेत त्यांना नियमित करण्यासाठीचा प्रस्ताव हा प्रलंबित आहे. फायर ब्रिगेडमध्ये जे अनेक कर्मचारी वर्षानुवर्षे काम करतायत त्यांचा सुद्धा नियमित करण्यासाठीचा प्रस्ताव प्रलंबित आहे. साफसफाई कर्मचारी जे आहेत त्यांचा सुद्धा प्रलंबित आहेत. जे इंजिनियर्स घेतले जातात ते त्यांचा सुद्धा प्रस्ताव प्रलंबित आहे. येणाऱ्या काळामध्ये आपली वसई विरार महानगरपालिका सक्षम करायची असेल तर अशा प्रकारचा नियमित स्टाफ असणं गरजेचं आहे. आता नवीन हॉस्पिटलला सुद्धा मंजुरी मिळालेली आहे, त्याचं सुद्धा काम लवकर सुरू होईल. आणि त्यानिमित्ताने त्यासोबतच जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या सुद्धा आणि सोबत प्रायमरी हेल्थ सेंटर ज्या ज्या वसई विरार महानगरपालिका क्षेत्रात येतात त्याबाबतची अतिशय महत्वाची बैठक मागील 4 महिन्यापूर्वी माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही सगळेजण तिथे होतो, आमदार खासदार म्हणून होतो. आणि त्यांनी अतिशय महत्वपूर्ण निर्णय घेतला की विना मोबदला ह्या सगळ्या PHC, सब सेंटर्स आणि जिल्हा परिषद शाळा ह्या वसई विरार महानगरपालिकेकडे वर्ग कराव्यात, जेणेकरून स्वतःचा स्टाफ तयार होईल, स्वतः शिक्षक तयार होतील, नियमित असणारे जे जे कर्मचारी आहेत ते अगदी उत्साहात काम करू शकतील, जेणेकरून आपल्या वसई विरार महानगरपालिकेचे जे काय एकंदरीत कामाची पद्धती बदलून जाईल आणि एक चांगली नावारूपाला आपली महानगरपालिका येऊ शकते.
एक शेवटचा प्रश्न आहे की तुम्ही आता ओसी आणि सीसी बद्दल बोलले, परंतु वसईतील जे जुने पारंपरिक घर आहेत त्यांना देखील अधिकृतचा असा दर्जा मिळाला नाही, त्यासाठी तुम्ही काही करणार?
यासाठीच निश्चित धोरण घ्यावं लागणार आहे. कारण जवळजवळ आता एक, दोन, तिसरी पिढी त्याच घरात राहते जिथे ओसी सुद्धा नाहीये, सीसी नाहीये, परंतु त्यांना दिलासा देणं आवश्यक आहे. त्यांना आपण घराबाहेर काढू शकत नाही. आणि यासाठी माननीय मुख्यमंत्री, माननीय नगर विकास मंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही सगळेजण आणि निवडून येणाऱ्या सगळ्या नगरसेवक, महापौर, उपमहापौर जे काय असतील त्यांच्या माध्यमातून यांचा एक ठोस धोरण हे निश्चित केलं पाहिजे, जेणेकरून इथल्या रहिवाशांना बेघर होता कामा नये आणि त्यांना तिथेच राहत्या घरी त्यांना OCCC मिळून तिथे नवीन घर बांधण्याची परवानगी मिळेल, अशा पद्धतीचे धोरण निश्चित आपलं करण्यात येईल.
ह्या ठिकाणी सावरा साहेबांचं एकच म्हणणं आहे की वसईचा सर्वांगीण विकास हा ट्रिपल इंजिनच करू शकते. त्यासाठी हे येणारं इलेक्शन आहे, हे बीजेपीच्या समर्थनात चांगलं असणार आहे आणि ह्यामध्ये आम्ही वसईतील सर्वांचा विकास करू. सोबत जे कोणी महानगरपालिकेमध्ये टेम्पररी कामाला असलेले आहेत, त्या जागी कसं काही परमनंट स्टाफ करता येईल, यासाठी देखील आमचं धोरण असणार आहे. तसेच वसईतील ज्या बिल्डिंगला OCCC नाही किंवा जे वसईतील गावात घर आहेत, त्यांना देखील स्वतःच्या घरामध्ये आणि कोणत्याही प्रकारचं टेन्शन न घेता राहणं, हे करण्याचं काम देखील भारतीय जनता पार्टीचंच असणार आहे. म्हणून ह्या वेळेला भारतीय जनता पार्टीला सर्व समर्थन मिळणार आहे. Vasai Live News साठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम. नमस्कार.